नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं A to Z police Bharati या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत 19 एप्रिल आणि 20 एप्रिल या दोन दिवसातील चालू घडामोडीचे जे काही अतिमहत्त्वाचे प्रश्न आहेत तसे 10 प्रश्न पाहू आणि त्याच्यावर जे काही इतर पॉईंट्स तयार होतील किंवा जे काही आणखी क्वेश्चन तयार होतील त्या क्वेश्चनवर आपण चर्चा करू. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ हा सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा, कारण की जो काही तुमचा पहिला क्वेश्चन महत्त्वाचा राहील तेवढ्याच महत्त्वाचा तुमचा शेवटचा क्वेश्चन राहणार आहे. म्हणजे जेवढे मी 10 क्वेश्चन इथे चालू घडामोडीवर या दोन दिवसातील काढलेले आहेत ते सर्वच्या सर्व क्वेश्चन तुमच्यासाठी अति महत्त्वाचे राहणार आहे, म्हणून त्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. आता पहा, याच्यामध्ये तुम्हाला पहिला प्रश्न दिला आहे, राकेश शर्मा यांच्यानंतर 40 वर्षानंतर कोण आंतरराष्ट्रीय अंतराळात जाणार आहे? म्हणजे जे काही राकेश शर्मा हे भारतीय अंतराळवीर होते याच्यानंतर म्हणजे जवळपास 40 वर्षानंतर आणखी कोण अंतराळात जाणार आहे असा प्रश्न त्यांनी विचारला आहे. तर याचं योग्य उत्तर राहणार आहे शुभांशु शुक्ला म्हणून. हे राकेश शर्मा यांच्यानंतर म्हणजेच 40 वर्षानंतर अंतराळात जाणारे दुसरे भारतीय व्यक्ती राहणार आहे. मग याच्यावर जे काही तुमचे महत्त्वाचे पॉईंट तयार होतात ते तुम्हाला इथे दिलेले आहे की अंतराळात जाणारे पहिले भारतीय कोण म्हटलं तर ते राकेश शर्मा राहणार आहे. हे जे काही 4 पॉईंट मी इथे लिहिलेले आहे ते राकेश शर्मा यांच्यावर लिहिलेले आहे. म्हणजे अंतराळात जाणारे पहिले भारतीय कोण म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे राकेश शर्मा. त्याच्यानंतर ते कधी अंतराळात गेले म्हटलं तर तारीख राहील 2 एप्रिल 1984. इथे वर्ष लक्षात ठेवा, 2 एप्रिल 1984 या दिवशी भारत आणि रशिया, इथे दिलाय भारत आणि रशिया अवकाश संशोधन कार्यक्रम मंडळ अंतर्गत, म्हणजे भारत आणि रशिया या दोन्ही देशांच्या मिळून जे काही मोहीम राबविली होती त्या मोहीममध्ये राकेश शर्मा हे अंतराळात गेले होते. आणि कोणत्या यानातून अंतराळात गेले म्हटलं तर यानाचं नाव आहे सोयूज T1 असं यानं दिलेलं आहे. बऱ्याच वेळा हा पोलीस भरतीमध्ये म्हणा किंवा इतर जी काही तुमची स्पर्धा परीक्षा असेल त्याच्यामध्ये क्वेश्चन विचारला आहे. मग इथे यानाचं नाव जर विचारलं तर यानाचं नाव दिलं तुम्हाला सोयूज T1 या अंतराळ यानातून ते अंतराळात गेले होते. राकेश शर्मा जे काही आहेत त्यांना अशोक चक्र म्हणून 1984ला पुरस्कार मिळालेला आहे.
कधी म्हटलं तर ज्या वर्षी ते अंतराळात गेले होते 1984, त्याच वर्षी त्यांना 1984 मध्ये काय मिळालेलं आहे? अशोक चक्र हा काय मिळालेला आहे? पुरस्कार मिळाला आहे. नंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहू. नंतर दिलाय तुम्हाला मालगुंड. मालगुंड हे नवे पुस्तकाचे गाव कोणत्या साहित्यिकाचे गाव आहे म्हणते. हे आताच 2-3 दिवसा अगोदर मालगुंड या गावाला की नाही पुस्तकाचे गाव म्हणून घोषित केलेले आहे. मग हे मालगुंड गाव कोणत्या साहित्यिकाचे पुस्तकाचे गाव आहे म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे केशवसुत. केशवसुत यांचं नाव आहे कृष्णाजी केशव दामले हे असं नाव राहील. मग केशवसुत यांचं नाव गाव कोणतं म्हटलं तर मालगुंड, यांना सध्या काय घोषित केलेलं आहे? पुस्तकांचे गाव म्हणून घोषित केलेले आहे. मग सोबतच जे काही महाराष्ट्रातील इतर घोषित केलेले गाव किंवा पहिले गाव जर म्हटलं तर त्यांच्यावर थोडीफार माहिती दिली आहे. इथे पहिलं दिलं आहे तुम्हाला पहिले फुलपाखराचे गाव कोणते म्हटलं तर ते पारपोळी दिलं आहे तुम्हाला, सावंतवाडी येथे आहे. नंतर दिलं आहे महाराष्ट्रातील पहिला मधुबन हत्ती पार्क कोठे म्हटलं तर तो महाराष्ट्रामध्ये राहील. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव भिलार जे की तुमचे महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. त्याच्यानंतर दिलाय तुम्हाला महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव जर म्हटलं तर मांगर जो काही आहे तुमचा महाराष्ट्रामध्ये महाबळेश्वरमध्ये. या तिन्ही गोष्टी तुमच्या कुठे राहणार आहे? महाबळेश्वरमध्ये. मधुबन हत्ती पार्क महाबळेश्वर, पुस्तकाचे गाव महाबळेश्वर भिलार आणि महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव जर म्हटलं तर कुठे राहणार आहे? मांगर महाबळेश्वर. महाराष्ट्रातील पहिले कॅशलेस गाव घसई जो की दिलाय तुम्हाला ठाणेमध्ये. नंतर नेक्स्ट पॉईंट दिलाय महाराष्ट्रातील पहिले कवितांचे गाव उभादांडा जो आहे वेंगुर्लामध्ये, <clears throat> Vengurla सिंधुदुर्गमध्ये येईल. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील पहिले वायफाय गाव जे दिलंय तुम्हाला पाचगाव जो आहे नागपूरमध्ये. त्याच्यानंतर शेवटचा पॉईंट दिलेला आहे तुम्हाला महाराष्ट्रातील पहिले आधार गाव जे दिलं आहे टिंबली शहादा, हा राहील तुमचा नंदुरबारमध्ये. आता जे काही महाराष्ट्रातील पहिले तुम्हाला गाव दिले आहे हे व्यवस्थित पॉईंट तुम्ही जशीच्या तशी लिहून घ्या. येणाऱ्या एक्झाममध्ये 100% याच्यावर एक क्वेश्चन राहणारच आहे. आणि सोबतच हा क्वेश्चन लिहून घ्या की मालगुंड हे नवे पुस्तकाचे गाव कोणत्या साहित्यिकाचे गाव आहे म्हटलं तर केशवसुत राहणार आहे. किंवा सध्या कोणत्या गावाला पुस्तकाचे गाव म्हणून घोषित केले म्हटलं तर ते राहणार आहे तुमचं मालगुंड, असा तुमचा 2 नंबरचा प्रश्न राहणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पाहू आपण 15वी Hockey India Senior Men National Championship चे विजेतेपद कोणी पटकवले म्हटलं तर याचं उत्तर राहणार आहे पंजाब.
पंजाब या संघाने 15वी जी काही Hockey India Senior Men National Championship राहणार आहे त्याचे विजेतेपद पटकावले आहे. याच्या अगोदर त्यांनी 4 वेळा हे विजेतेपद पटकावले आहे, तर ही कितवी वेळ राहणार त्यांची? 5वी वेळ. म्हणजे पंजाब या संघाने पाचव्यांदा हे विजेतेपद पटकावलेले आहे. 2025 मध्ये जी काही चॅम्पियनशिप झालेली आहे त्याचे आयोजन कोणी केले म्हटलं तर उत्तर प्रदेश या राज्याने त्याचे आयोजन केलेले आहे. सोबतच हे 2 पॉईंट लक्षात ठेवा की 2025 चे आयोजन उत्तर प्रदेश आणि पंजाबने कितव्यांदा हे चॅम्पियनशिप जिंकले म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे पाचव्यांदा. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू. भगवद्गीता आणि भरतमुनीच्या नाट्यशास्त्राच्या हस्तलिखितसह किती दस्तावेजांचा युनेस्कोच्या जागतिक स्मृती रजिस्टरमध्ये समावेश करण्यात आला तर त्याचं योग्य उत्तर राहणार आहे 74. भगवद्गीता म्हणा आणि त्याच्यानंतर काय म्हणणार आहे तुम्ही, भरतमुनीचं जे काही नाट्यशास्त्र हस्तलिखित एकूण दस्तऐवज राहणार आहे ते आपली जी काही पुढील पिढी राहणार आहे त्यांच्यासाठी ह्या गोष्टी व्यवस्थित जतन राहील म्हणून स्मृती रजिस्टरमध्ये त्यांचा काय करण्यात आलेला आहे समावेश. असे एकूण किती दस्तावेज आहे म्हटलं तर किती राहणार आहे, एकूण 74 दस्तावेजांचा काय केला आहे त्यांनी समावेश केला आहे. नंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू. TCSच्या पहिल्या महिला CEO पदी कोणाची नियुक्ती करण्यात आली म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे आरती सुब्रमण्यम. या ज्या काही महिला राहणार आहे त्यांची नियुक्ती TCSच्या पहिल्या महिला CEO पदी काय केलेली आहे, त्यांची नियुक्ती केलेली आहे. नंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू. केंद्र शासनाने कोणाची महसूल सचिवपदी नियुक्ती केलेली आहे? हे व्यवस्थित लक्ष द्या, महसूल सचिवपदी म्हटलं आहे तर याचं योग्य उत्तर राहणार आहे अरविंद श्रीवास्तव यांची केंद्र शासनाने महसूल सचिवपदी नियुक्ती केलेली आहे. सोबतच हा पॉईंट सुद्धा लक्षात ठेवा की नागरी विमान वाहतूक सचिवपदी समीर कुमार सिन्हा यांची नियुक्ती केलेली आहे. म्हणजे नागरी विमान वाहतूक सचिवपदी समीर कुमार सिन्हा आणि केंद्र शासनाने महसूल सचिवपदी कोणाची नियुक्ती केली म्हटलं तर अरविंद श्रीवास्तव. जे काही प्रश्न दिले आहेत ते सर्वच्या सर्वच महत्वाचे आहे, म्हणून व्यवस्थित सर्व प्रश्नांची काय करून घ्या, नोट्स व्यवस्थित काढून घ्या आणि सोबतच जे काही मी पॉईंट दिलेले आहे ते पॉईंट सुद्धा महत्वाचे राहील, ते सुद्धा व्यवस्थित काय करायचे आहे तुम्हाला क्वेश्चन खाली लिहून घ्यायचे आहे. नंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू आपण. 2025चा जो काही लता दीनानाथ मंगेश पुरस्कार आहे, लता दीनानाथ मंगेश पुरस्कार 2025चा कोणाला देण्यात आला म्हटलं तर त्याचं योग्य उत्तर राहणार आहे कुमार मंगलम बिर्ला यांना 2025चा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2025 हा देण्यात आलेला आहे. मग 2025चा जर समजून घ्या तुम्हाला लता दीनानाथ मंगेश पुरस्कार कुमार मंगलम बिर्ला यांना देण्यात आला आहे. जर समजून घ्या तुम्हाला क्वेश्चन त्याच्या अगोदरला जर विचारला किंवा 2024चा समजून घ्या तर तो दिलेला आहे अमिताभ बच्चन यांना 2024चा, सोबतच 2023चा आशा भोसले यांना दिलेला आहे. आणि सोबतच लक्षात ठेवा की 2022चा जो काही लता दीनानाथ मंगेश पुरस्कार दिला आहे तो नरेंद्र मोदी जे भारताचे पंतप्रधान आहेत त्यांना देण्यात आला आहे. जोड्या लावा वगैरे मध्ये जर तुम्हाला प्रश्न विचारला तर व्यवस्थित लक्षात ठेवा, 2025चा कुमार मंगलम बिर्ला, 2024 अमिताभ बच्चन यांना दिला आहे, 2023चा आशा भोसले यांना दिला आहे आणि 2022चा जो काही राहणार आहे तो कोणाला देण्यात आला आहे? नरेंद्र मोदी यांना दिला आहे, जी भारताचे पंतप्रधान आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन दिला आहे, हा सुद्धा महत्वाचा राहील. पहा, याच्यामध्ये दिला आहे तुम्हाला IPL मध्ये खेळणारा सर्वात युवा खेळाडू कोण ठरला? सर्वात युवा म्हणजे सर्वात कमी वयाचा, सर्वात युवा म्हणजे काय राहणार आहे? सर्वात कमी वयाचा खेळाडू कोण ठरलेला आहे असा प्रश्न विचारला आहे. तर त्याचं योग्य उत्तर राहणार आहे पर्याय क्रमांक 1 वैभव सूर्यवंशी, ज्यांनी 14 वर्ष 24 दिवसात सर्वात कमी वयात काय केलं आहे? IPL मध्ये पदार्पण केलं आहे, म्हणजे पहिला सामना खेळलेला आहे. जे खेळला आहे त्यांनी 14 वर्ष किती 24 दिवसात खेळलेला आहे. आता वैभव सूर्यवंशी हे कोणत्या राज्याचे आहे म्हटलं तर त्यांचं राज्य राहणार आहे बिहार, जे बिहार राज्याचे अगोदर खेळाडू होते. त्यांनी कोणत्या संघात पदार्पण केलं किंवा कोणत्या संघाकडून ते खेळत आहे म्हटलं तर त्याचं उत्तर राहणार आहे राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्स कडून तो खेळत आहे वैभव सूर्यवंशी वयाच्या 14व्या वर्षी. त्याच्यानंतर अंडर 19 मध्ये 56 चेंडूत शतक करण्याचा त्याच्या नावावर विक्रम आहे, जो काही त्याने केला होता ऑस्ट्रेलिया संघाविरुद्ध. म्हणजे अंडर 19 जे काही राहणार आहे, अंडर 19 मध्ये 56 चेंडूत त्यांनी काय केलं आहे? शतक झळकावलेलं आहे, जो की ऑस्ट्रेलिया विरुद्ध झळकावलेला आहे. तो का राहणार आहे त्याच्या नावावर एक का राहणार आहे? रेकॉर्ड राहणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू आपण. तुम्हाला दिला आहे खालीलपैकी कोणत्या देशातून 2 टप्प्यात 8 चित्ते भारतात आणले जाणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर राहणार आहे बोत्सवाना. या देशातून 2 टप्प्यामध्ये एकूण किती चित्ते आणले जाणार आहे? 8 चित्ते आणले जाणार आहे. तर त्याच्यावर जे काही 2 पॉईंट मी महत्त्वाचे लिहिले आहेत ते सुद्धा नोट करून घ्या.
याच्यामध्ये दिला आहे 17 सप्टेंबर 2022 नामिबियातून 8 चित्ते भारतात आणले होते. म्हणजे याच्या अगोदर नामिबियामधून सुद्धा किती चित्ते आणलेले होते? 8 चित्ते आणलेले होते. आणि बोत्सवानामधून सुद्धा आता किती आणले जाणार आहे? 8 आणले जाणार आहे. जे काही 2022 मध्ये नामिबियातून 8 चित्ते आणले होते त्याच्यामध्ये 5 मादी आणि 3 काय दिले होते? नर दिले होते. म्हणजे 5 आणि 3 एकूण किती आणले होते? 8 आणले होते. त्याच्यानंतर 2023 मध्ये आणखी दक्षिण आफ्रिकेतून एकूण किती चित्ते आणले होते? तर 12 चित्ते 2023 मध्ये दक्षिण आफ्रिकेतून काय केले होते? भारतात आणलेले होते. म्हणजे इथे नामिबियामधून 8, त्याच्यानंतर बोत्सवानामधून 8 आणि दक्षिण आफ्रिकेमधून किती आणलेले होते? 8 आणलेले होते. सध्या करंटमध्ये तुमचा बोत्सवाना हा देश राहणार आहे, जिथून किती आणले जाणार आहे? 8 चित्ते आणले जाणार आहे. जे किती टप्प्यात म्हटलं किती टप्प्यात राहणार आहे? 2 टप्प्यात. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहू आपण. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद विरोधी कारवायांसाठी कोणती बटालियन उभारली जाणार आहे असा प्रश्न दिला आहे. तर ती बटालियन राहणार आहे CRPF 11वी कोब्रा. पुन्हा एक वेळा पहा, जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद विरोधी कारवायांसाठी कोणती बटालियन उभारली जाणार आहे? तर ती CRPF ची किती बटालियन राहणार आहे? 11वी बटालियन, ज्याला नाव दिलं आहे कोब्रा म्हणून. आता याची जी काही घोषणा राहणार आहे ती घोषणा कोणी केली आहे? CRPF चे जे काही महासंचालक आहे त्यांचं नाव आहे ज्ञानेंद्र प्रताप सिंग यांनी ही घोषणा दिली आहे 86व्या वर्धापन दिनी. म्हणजे जे काही CRPFचं स्थापनेचं वर्ष राहील त्याच्या कितव्या वर्षी दिली आहे? 86व्या वर्षी काय दिली आहे त्यांनी घोषणा दिली आहे. CRPF दिन कधी असतो म्हटलं तर त्याचं उत्तर राहील 19 मार्च. 19 मार्चला का राहतो? CRPF day राहतो. 2008 2009 मध्ये कोब्राची स्थापना केलेली आहे. आतापर्यंत याच्या अगोदर 10 बटालियन स्थापन केलेल्या होत्या आणि आता जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी विरोध यांच्यावर कारवाई करण्यासाठी ही जी काही कारवाई राहणार आहे ही जंगलात राहणार आहे. म्हणजे जंगलात दहशतवाद्यांविरोधी कारवाई करण्यासाठी कितवी बटालियन स्थापन केली म्हटलं तर ती CRPF ची 11वी कोब्रा बटालियन काय राहणार आहे? स्थापन केलेली आहे. इथे जे काही 10 क्वेश्चन महत्वाचे होते जे 19 एप्रिल आणि 20 एप्रिल या 2 दिवसातील राहील ते सर्वच्या सर्व प्रश्न तुमचे महत्वाचे राहणार आहे. सर्व प्रश्न व्यवस्थित लिहून घ्या, त्यांची व्यवस्थित नोट्स बनवा. सोबतच त्यांचे जे काही मी पॉइंट्स लिहून दिलेले आहेत ते सुद्धा व्यवस्थित तिथे एका खाली एक लिहून घ्या. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या विद्यार्थ्यांपर्यंत, तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. आणि व्हिडिओ जर समजून घ्या तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला काय करायचं आहे, तुम्हाला लाईक करायचं आहे आणि चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. जय हिंद.